जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही साई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. हे पोहे भिजून ठेवलेत आता. तर काय साधे सुधे आता कांदे पोहे दाखवते आहे ना. तर हे कांदे हे पोहे धुवून घेतले आणि नितळत ठेवलेत, चांगलेच धुवून घेतले पोहे. आणि हा कांदा, भरपूर सारा कांदा, मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता. मस्त तडतडली मोहरी, मोहरी टाकली, थोडे जिरे टाकले, आता थोडा टाकला कढीपत्ता, आता टाकला कांदा. तड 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 तड. आता टाकला कांदा आणि आता मस्त असं मस्त तळून घेते. मस्त असा तळून घेणार आहे, खूप असा छानसा हे करून घ्यायचं. बोल ग, तुला घेऊन मी बनवू शकत नाही, इथं तेल बिल उडतं ना बाळा. कांदे पोहे म्हणून भरपूर कांदे टाकले, मिरची. अगदी साधे सोपे पण प्रत्येकाच्या हाताची चव वेगळी लागणारे हे पोहे. अगदी साधे सिंपल असतात हे पोहे. प्रत्येकजण काय बनवलं, पोहे बनवले, काय बनवलं, उपमा बनवले असं असतं, पण प्रत्येकाची चव वेगळी होते असते ह्या पोह्यांची. त्यामुळे आज असंच वाटलं की पोहे बनवूया ना. टाकली हळद, त्याच्यात टाकलं मीठ, तर हे शेंगदाणे टाकते. शेंगदाणे भाजून ठेवतो आम्ही, म्हणून त्यामुळे आधीच नाही टाकले, आता टाकले तरी चालतंय. तर असं करून शेंगदाणे टाकले, पुन्हा असा मस्त फ्राय करून घेते कांदा. टाकली थोडी साखर, साखर टाकली कारण माईचे पोहे आहे ना विकीला आवडतात. विकी म्हणून माईसारखे पोहे बनव. माई म्हणजे माझी बहीण, ती जे पोहे मुलांना सगळ्यांना ना खूप आवडतात. पण मग आपण बनवले की आपल्यासारखे पोहे होतात, तू बनवले की तुझ्यासारखे होतात, आहे की नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या हाताची चव, करण्याची पद्धत वेगळी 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 असते. नाही तर पोहे हे जगजाहीर आणि सोपं असं, पण प्रत्येकाच्या हातचं चव वेगळी असते. म्हणून एक कांदे पोहे सगळ्यांना आवडतात नाही का. त्याला एकदम गाळून नसतो द्यायचा, म्हणून तो कांदा फ्राय हवे ना, म्हणून मग त्याला पूर्ण गाळून नाही द्यायचं आहे, तेव्हाच हे पोहे टाकायचे. हे पोहे टाकले, आणि पूर्ण आता हे सगळे कांदा, मिरची, शेंगदाणे हे सगळे त्यामध्ये मिक्स झाले पाहिजेत ना. हे सगळे मिक्स करून घेतोय आपण, छानसे मिक्स करून घ्यायचे. मिनलचे वेगळे पोहे होतात आहे ना. मिनलचं अजून आमची सुगरणी आमच्या घरातली, सगळ्याच जणी सुगरणी आहेत. हिच्या हातचे वेगळे होतात, स्वातीच्या हातचे, ते ज्योतीच्या हातचे वेगळे होतात आहे ना. म्हणजे जरी बहिणी असलो तरीसुद्धा प्रत्येकाचे वेगळे वेगळे होतात. कृती जरी एक असली तरी हाताची चव म्हणतो ना आपण, ती हाताची चव येतेच ना. आता हे आपण ना झाकून ठेवू, थोडंसं वाफ येऊ दे त्याला. हे असं सगळं ज्यूस आपण लिंबू देतो असाच पिळायला, पण असा हा लिंबू ज्यूस असं टाकून देतो. ही आमची मिनलची आयडिया का म्हणे कोण घेतं, कोण टाकत पण नाही आणि कोण घेत पण नाही, किंवा कोणी टाकणारा टाकतो, हात पण हे होतो. त्यापेक्षा ना लिंबू असा टाकायचा, सगळ्याला चव लागते ना मग ते. म्हणून चला आता पोहे, चला चला आता गरमागरम खाऊ, लिंबू विंबू पिळायची गरज नाही आहे. तर हे पोहे प्रेझेंटिंग पोहे पोहे. तर चला मग आता पोहे खाऊया. चला चला. तर आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.